पालघर जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पावसाने जोर धरला आहे. विशेषतः मोखाडा परिसरात सततच्या पावसामुळे त्र्यंबकेश्वर ब्रिजजवळ एक मोठे झाड रस्त्याच्या मधोमध कोसळले. त्यामुळे या मार्गावरून ये जा करणाऱ्या वाहनांना अडथळा निर्माण झाला होता. ही घटना काल चार सप्टेंबरला घडली होती. मात्र आज सकाळी साडेनऊच्या सुमारास पोलीस हवालदार सुनील मुंडे हे नाशिककडून मोखाडा पोलीस स्टेशनकडे जात असताना त्यांना रस्त्यामध्ये झाड आडवे पडलेले दिसले. त्यांनी तात्काळ प्रसंगावधान राखून रस्त्यावरून जात असलेल्या दोन दुचाकीस्वारांना थांबवले व त्यांच्या मदतीने झाड बाजूला करून रस्ता मोकळा केला. या त्यांच्या तात्काळ आणि सजग कृतीमुळे वाहतूक काही वेळातच पुन्हा सुरळीत झाली. या प्रकारामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र झाड कोसळल्याने काही काळ वाहतुकीवर परिणाम झाला होता. हवालदार मुंडे यांचे कार्य निश्चितच कौतुकास्पद असून त्यांनी पोलीस दलाची तत्परता आणि जनसेवेची भूमिका अधोरेखित केली आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.